नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहे, कारण राज्यातील अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सरसकट कर्जमाफी भेटणार आहे. नेमका तुमचा जिल्हा या योजनेमध्ये आहे का, नेमकं कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गेल्या काही वर्षापासून विविध कारणांमुळे शेतकरी वर्ग मोठ्या आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफी योजना राबवून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि या योजनेचं स्वरूप, परिणाम आणि भविष्यातील दिशा या सर्व गोष्टींचा विचार करणं अत्यंत आवश्यक. आजच्या काळात शेतकऱ्यांवर विविध कारणांमुळे कर्जाचा बोजा वाढत चालला आहे. पीक अपयश, नैसर्गिक आपत्ती, बियाणे आणि खतांचा खतांच्या किमतीमध्ये वाढती लक्षणीय वाढ, सिंचनाच्या अपुऱ्या सुविधा अशा अनेक कारणांमुळे शेतकरी कर्जबाजारी होत आहे. शेतीचा खर्च वाढत असताना उत्पन्न मात्र या प्रमाणात वाढत नाही. परिणामी शेतकऱ्यांना कर्ज घेण्याशिवाय पर्याय उरत नाही. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारांनी कर्जमाफी योजना जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेमकं कर्जमाफी योजनेचं स्वरूप काय असणार आहे? प्रत्येक राज्य सरकार आपल्या राज्यातील शेतकऱ्यांच्या गरजा आणि परिस्थितीनुसार कर्जमाफी योजना राबवत असते. उदाहरणार्थ महाराष्ट्र राज्याने जागतिक बँकेकडून वीस हजार कोटी रुपये घेऊन योजना कार्यान्वित केलेली आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांचे वर्गीकरण त्यांच्या जमिनीच्या आकारमानानुसार आणि कर्जाच्या प्रकारानुसार केले जाते. तर तेलंगणा राज्य कर्जमाफीसाठी शेतकरी कुटुंबांचा आधार घेत असतो. अशा प्रकारे प्रत्येक राज्य आपल्या विविध पद्धतीने कर्जमाफी योजना राबवत असतं. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी शासनाकडून कोणती योजना घेतली आहे? एकदाची कर्जमाफी भरून निघाल्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक ताण कमी होतो, त्याच्यामुळे मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी सुद्धा या योजनेचा, शेतकरी योजनेचा महाराष्ट्र शासन या ठिकाणी कर्जमाफी योजना लागू करणार आहे. कर्जाची चिंता दूर झाल्यामुळे शेतकरी सुधारणेकडे लक्ष देऊ शकतात आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करतील. या गोष्टींना प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा या योजनेचा वापर केला जाणार आहे. शेती सुधारणेमुळे शेतीचे उत्पन्न वाढते आणि त्यातून शेतकऱ्याचं उत्पन्न सुद्धा वाढतं. त्याच्यामुळे या गोष्टीचा विचार करून शेतकरी योजना, कर्जमाफी योजना या ठिकाणी राबवली जाणार आहे. जीवनमानात सुधारणा होण्यासाठी आर्थिक स्थिती सुधारणा अत्यंत आवश्यक असतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा करण्यासाठी शेतकरी कर्जमाफी योजना एवढीच महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासन या ठिकाणी ही योजना राबवणार आहे. शेतकऱ्यांनी नवीन कर्ज घेऊन जुन्या कर्जाचा बोजा वाढवू नये याची दक्षता सुद्धा घेणं महाराष्ट्र शासनातर्फे सांगण्यात आलेलं आहे. शेती क्षेत्रात कायमस्वरूपी सुधारणा घडवून आणणे गरजेचं आहे. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि पद्धतीचे प्रशिक्षण देणे महत्त्वाचे आहे. शेतकऱ्याला योग्य बाजारभाव मिळण्यासाठी बाजारपेठेची व्यवस्था करणं अत्यंत आवश्यक आहे आणि कर्जमाफी ही तात्पुरती उपाययोजना असली तरी दीर्घकालीन दृष्टीने शेती क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली जाणार आहेत. कर्जमाफी योजना राबवत असताना मराठवाड्यातील सर्व जिल्हे आणि विदर्भातील या ठिकाणी चार जिल्हे असे एकूण अकरा जिल्ह्याचा समावेश या ठिकाणी महाराष्ट्र शासनातर्फे करण्यात आलेला आहे. परंतु नेमकं कोणती जिल्हे विदर्भातली आहेत याबाबत अद्यापही खुलासा करण्यात आलेला नाही. परंतु मंत्रिमंडळाच्या स्थापनेनंतर शासन नक्कीच याबाबतीत ठोस निर्णय घेईल आणि काय नेमकं कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांना या ठिकाणी कर्जमाफी मिळणार याची स्पष्टोक्ती करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व शेतकऱ्यांना या गोष्टीची माहिती व्हावी या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.